नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आमच्याकडे माजी नगरसेवक तथा अखिल महाराष्ट्र राज्य वडार समाज संघटनेचे उपाध्यक्ष दिलीपजी धोत्रे या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हे होऊ घातलेल्या विधानसभेच्या माध्यमातून नेमके त्यांची समाजाची काय भूमिका आहे, ती स्वतः संघटनेचे उपाध्यक्ष असल्याकारणाने पूर्ण राज्यामधील वडार समाजाची काय परिस्थिती आहे, त्याच्यानंतर राज्य सरकार असेल, केंद्र सरकार, या संदर्भामध्ये ह्या समाजाला कशा पद्धतीनं आज तागायत न्याय मिळालेला आहे आणि न्याय मिळण्यासाठी त्यांनी काय पुढाकार घेणार आहेत, याही संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, मी दिलीप तुकाराम धोत्रे, राहणार लातूर. मी महाराष्ट्र वडार समाज संघटनेचा सध्याही उपाध्यक्ष आहे.
बरं सर, बरं
ही संघटना एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये स्थापन झाली आणि स्वर्गीय डॉक्टर लक्ष्मणरावजी देगलूरकर हे आमचे संस्थापक अध्यक्ष होते.
बरं.
त्यांचं परवा दुःखद निधन झालं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण एकोणीसशे त्र्याण्णवला ही संघटना स्थापन केली डॉक्टर साहेबांनी आणि आमचे शेलार होते आणि आम्ही सर्वांनी मिळून संपूर्ण महाराष्ट्र डॉक्टर देगलूरकरांनी पिंजून काढला त्यावेळेस.
बरं बरं हां हां बरं. अच्छा, हां हां.
आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला एक अभूतपूर्व मेळावा वडार समाजाचा फक्त
मला वाटते डॉक्टर देगलूरकर साहेब हे सिव्हिल सर्जन म्हणजे
सिव्हिल सर्जन, ते नोकरीमध्येच होते.
अच्छा अच्छा हां हां
महाराष्ट्र उपसंचालक म्हणून त्यांनी आरोग्य खात्यात काम केलं बरीच.
बरं सर, बरं, हां हां हां.
आणि मग समाजाचा ध्यास, समाजाचा विकास आणि समाजाच्या समस्या या सोडवण्यासाठी ही संघटना त्यांनी स्थापन केली.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
अनेक संघटना त्यापूर्वीही कार्यरत होत्या महाराष्ट्रात, परंतु कुठल्याही नेत्यानं असं एवढं विस्तृत प्रमाणात महाराष्ट्रात फिरून सर्वांना एकत्र केल्याचं काम कोण केलं नव्हतं.
बरं बरं. हं, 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 हं.
ते डॉक्टर देगलूरकर साहेबांनी आमच्यासारख्या तरुणांना घेऊन, मी असेन, सोलापूरचे गीता जाधव असतील, लातूरचे आमचे अर्जुन धोत्रे सर आहेत, वसंतरावजी धोत्रे आहेत, आमचे पिराजी मंजुळे साहेब आहेत, आम ह्या संघटनेचंच आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरं बरं बरं. ह्या संघटनेमध्ये? बरं बरं
आणि असं प्रत्येक जिल्ह्यातून त्यांनी आणि महाराष्ट्रभर फिरून गोळा केला.
बरं सर.
आणि माननीय मुख्यमंत्री तत्कालीन शरदचंद्रजी पवार त्यांच्या त्यांना त्यांनी निमंत्रित केलं, आम्ही अहमदनगर येथे आम्ही वडार समाजाचा मेळावा घेऊ.
अच्छा, हां हां हां. कधी म्हणजे कधी घेतला होता?
एकोणीसशे चौऱ्याण्णवला
अच्छा, शरद पवार मुख्यमंत्री असताना आले होते मुख्यमंत्री त्या मेळाव्याला?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले होते.
बरं बरं बरं.
आणि त्यांनी असं कॅज्युअल म्हणजे लाईटली घेतलं सांगायने सांगायचं म्हणजे हे नेहमीच येतात लोक, कुठ असेल गल्ली बोळातला मेळावा, ठीक आहे म्हणाले, मी पाहू येतो.
शरद पवार साहेब. हां. हं, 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 हं.
आणि ॲक्च्युली असं झालं, सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव आम्हाला तारीखही आधी लक्षात आहे, चौऱ्याण्णव अहमदनगरमध्ये हे अशी परिस्थिती झाली, ते त्या गावात पाणी मिळालं नाही त्या दिवशी.
बरं, सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव. बरं बरं. म्हणजे एवढी संख्या, हां,
एवढी संख्या प्रचंड. आमच्या माहितीप्रमाणे प्रत्येक त्यावेळेसच्या पेपरमध्ये आलं होते, तीन ते चार लाख कमीत कमी आकडा होता.
बरं. म्हणजे या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांना काहीच म्हणजे माहिती नव्हतं.
अनभिज्ञ होते ते आणि येणार नव्हते ते ॲक्च्युली.
हां हां हां. अच्छा
परंतु सकाळपासनं आणि रात्रीपासनं त्या नगरचे सर्व वाटा बंद झाल्या.
अच्छा, म्हणजे पहिलाच मेळावा होता.
येऊ पहिला मेळावा महाराष्ट्राला वडार समाज काय आहे त्या मेळाव्यातून डॉक्टर देगलूरकरांनी दाखवलं.
माहीत म्हणजे पहिलं माहीतच नव्हतं, म्हणजे राजकीय लोकांना राजकीय लोकांना माहीतच नव्हतं.
कधी एकत्रच आले माहितीच नाही राजकीय लोकांना किंवा महाराष्ट्राला ओळख जागोजागी आहेत वडार, कामं करतात, फिरतात, ते कधी त्यांनाही कधी एकत्र आले नाहीत आणि मागण्याचा तर प्रश्नच नव्हता.
अच्छा अच्छा. हां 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 हां. हम्म, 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 हम्म. बरोबर. काय म्हणले शरद पवार साहेबांनी?
मग शरद पवार साहेबांसमोर आम्ही मागणी, प्रमुख मागणी आमची ही होती, आता आम्ही महाराष्ट्रात व्ही जे एन टी म्हणजे ओ आणि सेंट्रलला ओ बी सी कॅटेगरीत येतो आहे आणि आ आमचीच जातानातलं कर्नाटकमध्ये असेल किंवा आंध्रात असेल, आम्ही वडार समाज एस सीमध्ये आहोत साहेब, अनुसूचित जमातीमध्ये येतो आंध्रामध्ये आणि बऱ्याच राज्यात आहे देशामध्ये, परत हो.
काय काय मागण्या होत्या त्यामध्ये? अच्छा, हां हां. बरं बरं. हम्म, हम्म. हे कुठं? कर्नाटक आणि आंध्रामध्ये एस बरं, अनुसूचित जातीमध्ये. अच्छा, हां.
आणि आमच्या आता बेटी रोटी सर्व नातेगोते कर्नाटक आंध्रात आहेत.
बरं बरं
आता माझी मिसेस कर्नाटकची, त्या एस सीमध्ये, पण इकडं आलं की आम्ही ओपन,
बरं बरं, हां हं, बरं. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन.
महाराष्ट्रात ओपन किंवा त्या अनुसूचित जातीचे फायदे होत नाहीत.
अच्छा. हां हां
मग ही प्रमुख मागणी धरून आणि आजही ती मागणी पेंडिंग आहे, आज पण आहे.
हां हां. हं, हं. आज पण नाही. आज काय म्हणले शरद पवार साहेबांनी ही मागण्या?
त्या मग त्यावेळेस त्यांनी म्हणले की या मागणीचा आम्ही योग्य विचार करू, शिफारस करू.
हं.
केलंही त्यांनी. बऱ्याच मागण्या होत्या आमच्या गायरानीला जागोजागी अडचणी येतात, रॉयल्टीच्या खूप मोठा प्रॉब्लेम महाराष्ट्रात त्यावेळेस होते.
हां हां हां, तुमची कामं पण आहेत वाटते, खणीचं खोदकाम.
हां, खणी दगड काढणे आमचा मुख्य व्यवसाय, मातीकाम करणं हा मुख्य व्यवसाय आहे.
हां, व्यवसाय असं. बरं बरं. हं.
आणि खरा सांगायचं तुम्हाला म्हणजे साहेब की देशाचा विकास म्हणजे काय, विकास तर आम्हीच केलेला आहे.
हं. हं, हं, हं.
दगड काढणे, रोड करणे, धरणं बांधणे, मातीकाम करून धरणं बांधणे
हं, हं.
आणि दगडाला जमिनीतून काढून दगडाला देवपण आणि मूर्ती करणं हे आम्हीच करतो ना साहेब.
अच्छा, बरोबर आहे. मोठमोठाल्या मंदिरामधले जे काय मूर्ती प्रतिष्ठापना, हां, म्हणजे हात
हां, आज आज तुमच्या मशिनरी आलेत, पहिले काय होतं, देश स्वातंत्र्यानंतर भूमिका आमची ही राहिलेली आहे.
हातानंच घडवायचं का?
हां, आणि देश स्वातंत्र्याच्या आधीसुद्धा इंग्रजांना लढा देण्यात खूप मोठा वाटा आमचा होता.
हां हां हम्म. अच्छा.
आमचे लोक कणखर असतात, भीत नाहीत.
हम्म, हम्म.
त्यांना जर व्यवस्थित शिकवलं तर ते कुठल्याही लढाईला माघार येत नाही आमचा समाज.
पण तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला म्हणजे मजुरी आणि रोजंदारी देखील ह्या राज्याने आजपर्यंत दिलेली नाही.
हां, दिलेलंच नव्हतं.
अच्छा, हां.
परंतु दोन हजार आठ हे मागणी सातत्याने आम्ही करत राहिलो शासनाकडे पाठपुरावा.
काय झालं का त्याच्यात, काय प्रगती काय?
आणि मग राजकारणी तुम्हाला माहिती आहे सर कसे असतात की त्यांनी आमच्यात फूट पाडली सम संघटनेमध्ये आणि ते वाघ वेगळा आहे.
हम्म, हम्म. अच्छा, हा, संघटनेमध्ये
आताही कोर्ट मॅटर आहेत. शरद पवार साहेबांनी पन्नास लाख न मागता आम्हाला दिले त्यावेळेस, ते अजूनही बँकेत तसेच आहेत.
त्यावेळेस. अरे बापरे, एकोणीसशे चौऱ्याण्णव का कधी दिले?
आम्ही म्हणजे आमचं कामच आजपर्यंत आहे की ते पैसे सांभाळून बँकेत ठेवलेत, संघटनेला दिले होते चौऱ्याण्णवला.
तुमच्या संघटनेला दिले का? कधी दिले तुम्ही? एकोणीसशे चौऱ्याण्णव. अच्छा अच्छा.
आणि तसेच बँकेत ते अहमदनगरच्या बँकेत पेंडिंग आहे, केस कोर्ट केसेस चालू आहेत.
किती आहेत, किती दिलेत पैसे? किती पैसे दिले?
त्यावेळेस पन्नास लाख दिलेत, तसेच ठेवलेले आहेत.
अजूनही तसेच आहे.
म्हणजे समाजाला आम्ही कुठल्याही प्रकारचं कोणाला ते घेऊ दिलं नाही आणि त्याचा वापर गैरवापर करू दिला नाही.
बरं बरं. हम्म, हम्म.
हे काम सर्वात मोठं आहे असं मला स्वतःला वाटतं आहे आमचं. मी असेल, आमचे पिराजी मंजुळे साहेब असतील, बाकीचे जे आमच्याबरोबर सहकारी आहेत, आम्ही एक अठ्ठावीस तीसच लोकांची डायरेक्टर होते ह्याच्यात.
अच्छा अच्छा. बरं बरं बरं. म्हणजे आता आतापर्यंत आता हे तुमच्या जे काय मागणी आहेत, म्हणजे कोणत्या सरकारनं, मला वाटतं नंतरही काहीतरी मेळावा झाला होता वाटते ना?
मग मग त्याच्यानंतर हा पाठपुरावा आमचा सातत्याने चालू राहिला आणि मग काही नवीन संघटना निर्माण झाल्या आमच्यात.
हं. अच्छा, हां हां.
नाही, चांगले लोक आहेत आमचे आदरणीय विजय चौगुले साहेबांनी एक नवीन संघटना काढली.
अच्छा.
आम्ही ह्या कोर्ट केसरीच्या मागे लागल्यामुळं थोडं सामाजिक कामात कमी पडलो, बंद केलं नाही पण कमी पडलो.
हं, हं. अच्छा, हां.
आणि चौगुले साहेब फास्ट झाले आणि तेही आमचे आहेत, आम्हाला काही दुजाभाव नाही करायचं.
हं. चौगुले चौगुले साहेबांची कोणती संघटना आहे?
त्यांची मी महाराष्ट्र वडार समाज संघटना हां,
असं आहे का? अच्छा अच्छा. त्याच्यामध्ये तुम्ही नाहीत वाटते, म्हणजे सोबतच.
म्हणजे आम्ही आहे सोबतच. आता वडार शब्द आला की आम्ही कोणाला विरोध करायचा नाही, कोणीही केलं तर त्याच्या मागे जायचं.
बरं बरं. म्हणजे त्यांची आणि तुमच्या मागण्या जे काही स- एकच आहे.
एकच आहेत, एकच आहेत. मग दोन हजार अठराला आणि खरं सांगायचं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे खरोखर महाराष्ट्राच्या वडारावर पुन्हा उपकार झाले.
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
अगदी आम्ही पक्षाचे देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी स्वतःहून तारीख दिली.
म्हणजे भारतीय जनता पक्षाचे. हो. अच्छा, म्हणजे अभिमन्यू पी ए असताना.
हा, आणि त्यांनी मग सगळ्यांना त्यांच्या नेतृत्वात आणि साहेबांची तारीख दिली.
बरं, हां. हं, हं.
खूप मोठं त्यावेळीस हे साठ सत्तर हजाराचा मॉब लातूरमध्ये आपण दाखवला मुख्यमंत्री साहेबांना.
हं, हं, हं.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सगळ्या मागण्या त्यांच्याकडं पुन्हा ठेवल्या.
हं.
आणि त्यातली सर्वात आनंदाची गोष्ट आज असे, थोडंसं उशीर लागला आहे, मधल्या काळात ते सरकार गेलं, त्यांनी आलेल्या सरकारनं ह्या सरकारचे सर्व कामं स्तब्ध केले होते.
हं, हं, हं.
नंतर आल्यानंतर आत्ता एक सहा महिन्यापूर्वी
हं. हं.
पैलवान मारुती चव्हाण आर्थिक महामंडळ वडार समाजासाठी स्पेसिफिक दिलं आहे, त्याचं मनपूर्वक मी स्वागत करतो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे एकनाथ मुख्यमंत्री एकनाथराव
आणि एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेबांच्या ह्या तोंडी नाही तर ॲक्च्युली केलं आहे. आणि महाराष्ट्राच्या गॅजेटमध्ये वडार समाजाला पहिल्यांदा स्थान आल्याबद्दल मी या तिन्ही नेत्यांचं, विशेषतः फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि पवार साहेबांचं अभिनंदन करतो.
मग हे मंजूर झाल्यानंतर हे आर्थिक हे आर्थिक विकास महामंडळ मंजूर झाल्याच्या नंतर त्यांचं काय स्वागत वगैरे समाजाच्या वतीने घेतलं नाही?
केलं की आम्ही केलं, परंतु लगेच आता आचारसंहिताही सुरू झाली.
बरं, अच्छा अच्छा.
फारसं काय त्याच्यात लोकांपर्यंतही अजून गेलं नाही. आपल्या माध्यमातून ते जाईल.
मग आता हे आता आता हे एकनाथ एकनाथराव शिंदे यांचं सरकार होतं हे, म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस. मग ह्या काळामध्ये तुम्ही अनुसूचित जातीमध्ये घेण्याच्या संदर्भात समाजाला ही काही मागणी केली नाही का तुम्ही?
ही मागणी सातत्याने चालूच आहे. त्यात
त्यांच्या संदर्भात काय म्हणले का, काय बोलले का त्यांनी घेणार?
स आश्वासन दिलेलं आहे. ह्याच्यात ही प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे. ही पूर्ण महाराष्ट्र सरकारच्या ह्याच्यात येत नाही.
हम्म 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 हम्म
ही केंद्राकडे त्यांनी शिफारस करावं लागेल.
हम्म हम्म हम्म.
आताच्या आता सरकार आल्यानंतर याच्यात गांभीर्याने विचार करतील.
काय ठरले आता बघा, आता विधानसभेचं आता उद्या वीस तारखेला मतदान आहे.
हो
काय म्हणजे आपल्या समाजाला राज्यामधल्या सरकार म्हणजे समाजामध्ये राज्यामध्ये जी तुमचा वडार समाज आहे आणि तुमचे विविध नेते असल्या कारणानं एकत्र येऊन काय आपण असं काही निर्णय घेतलाय का?
हो
काय म्हणजे कुठं कुणाला पाठिंबा देणं किंवा आपलं कोण चांगलं करणार आहे या संदर्भात काय भूमिका आपण घेतली?
बरोबर.
एक संघटनेचे उपाध्यक्ष आहात राष्ट्र म्हणजे राज्याचे तुम्ही, काय भूमिका काय घेतली?
हो हो बरोबर आहे साहेब. अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलात. आता आम्ही सर्वांनी असं ठरवलं आहे साहेब की जे काही लहान लहान संघटना असतील किंवा जागोजागी आहे, जो अपने को देता वही नेता, ह्या भूमिकेतून जायचं ठरलं आहे.
हम्म हम्म बरं.
जे वर्षानुवर्ष आज साठ सत्तर वर्ष आमच्यावर अन्याय करून कोण काही दिलं नाही, अशा पक्ष आणि अशा सरकारच्या मागं जायचं नाही, भूलथापाला बळी पडायचं नाही. आपल्यामुळं काय परिवर्तन होतं हे दाखवून देऊ आणि ही संधी आहे.
पण तशा काय बैठका झाल्यात का?
झाल्यात झाले सारखं सातत्यानं बैठका चालू आहे.
हां, म्हणजे कसं आहे मग ते नेते सर्व ही संघटनेचे नेते एकत्र यायला लागलेत का?
येता यायला लागले यायला.
आता हे चौगुले साहेब कोण्या पक्षात निवडणूक लढवायला लागले?
तो तिथं थोडं एरोलीमध्ये आहेत ते, आप त्यांना पक्षाने तिकीट दिलं नसल्यामुळं ते दुसऱ्या पक्ष अपक्ष म्हणून लढवत आहेत, लढवत पण भूमिका एकच आहे की ही सरकार यावं.
अपक्ष म्हणून लढवतात का? बरं बरं बरं.
सर्वात महत्त्वाचा याच्यात भाग राहिला, हे काम वडार समाजाचं करत असताना भटक्या विमुक्तांच्या एवढ्या जाती आहेत, छोट्या छोट्या जाती आहेत, त्या सर्वांनाही एकत्र आम्ही करून केंद्रात दोन हजार चौदाला जेव्हा माननीय नरेंद्र मोदी साहेब आले, मी एक मी खूप छोटा माणूस आहे आणि तुम्ही माझ्यासोबत काम केलेलं आहे साहेब नगर, आपल्याला थोडं छंद आहे सामाजिक काम करण्याचा.
हो हो, प्राईम मिनिस्टर मुख्य आपला प्रधानमंत्री साहेब. हो ना, हो ना.
एक पत्र लिहिलं सर मोदी साहेबांना की काहीतरी बदल करण्यासाठी तुम्ही आलात, तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
बर. हं.
आणि आजपर्यंत कधी महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांना किंवा देशातल्या खूप छोटे छोटे समाज आहेत त्यांच्याकडं कोणच बघितलेलं नाही आणि आपल्या नेतृत्वात हे काम व्हावं, ह्यांना सगळ्यांनी एकत्र येण्याची संधी द्यावी आणि त्याचं नेतृत्व सरकारकडून काही करावं.
हं. हं. हं.
ह्यांना आता आम्हीच घड दे दगडं घडवतो, दगडं पुरवठा करतो, पण आमच्याच लोकांना घरं नाहीत साहेब, जागा नाही.
हा हा हा.
हे खूप गंभीर प्रश्न आणि असे खूप समाज आहेत साहेब भटक्या विमुक्तामध्ये.
हं.
आता लमाण समाज एवढी देशाची सेवा करतात, ते पण व त्यांना तांड्या वस्तीवर राहावं लागतं आजी, राहायला घरी नाही.
राहायला घरं नाही.
ही काय अवस्था आहे? असं एक पत्र लिहिलं मी आणि वाटलं की प पोस्टानं पाठवलं आणि झालं असं की नऊ जानेवारी दोन हजार पंधरा मला अजूनही लक्षात आहे, त्यांनी भट ओ बी सीसाठी आणि भटक्या विमुक्तासाठी एक आयोग नेमला साहेब.
हं. हं. Good good.
हे देशाच्या इतिहासात प्रथम आयोग आहे. आणि ह्या भटक्या विमुक्तासाठी मागे मागच्याही सरकारांनी खूप रेणके आयोग, पुष्कळ आयोग नेमले.
अच्छा, कशासाठी नेमलं काय आयोगाचं काय? हां हां. मग त्या आयोगाच्या मार्फत काय आहे, काय तुम्हाला भेटलं?
ह्यांचा अभ्यास करून सरकारला शिफारस करायची होती, हे काय जाती आहेत, ह्यांच्या काय अवस्था आहे, ह्यांच्या काय अडचणी आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे नेमका आयोग म्हणजे या समाजात काय अडीअडचणी आहेत ते. अच्छा.
आणि दादा इदातेंना त्यांनी आयोगाचा अध्यक्ष केलं आणि त्या त्या आयोगामध्येही काम करण्याची संधी मला मिळाली
बरं बरं. हं. गुड गुड. बरं बरं.
आणि ह्या सर्व जातींचा मग त्याच्यात हे केलं
आता तुम्ही जर बघितलात, कारण का तुम्ही नगरसेवक असताना देखील खूप म्हणजे तुमचे बंधू मुख्याधिकारी होते नगर परिषदेमध्ये. हे जे तुमच्या घ म्हणजे घरानं जे आहे ना, म्हणजे कुठं ना कुठं सामाजिक अटॅचमेंट आहे लोकांना, म्हणजे न्याय मिळवून देण्याचं.
आहे. हो हो
तुम्ही सिग्नल कॅम्प झोपडपट्टीमध्ये म्हणजे तुमच्या वार्डामध्ये ती येत होत असताना त्याही लोकांचं त्याच ठिकाणी कायमस्वरूपी तिथं म्हणजे त्या ठिकाणी पुनर्वसन व्हावं अशी तुमची मागणी आणि तसा ठरावही झाला होता.
हो आपण ठरावच घेतला ना, त्याला अनुमोदक आपण होतात सर, हे विसरता कामा नये.
हा आपण होता. मग ते तिथं देखील म्हणजे म्हणजे काम करण्याचं आता हे आता ते झालं तुमचं कामाच्या बाबतीमध्ये तोड नाही, तुम्ही चांगलं काम करता. परंतु एकंदर आता बघितलं आपण राज्यामध्ये बघितलं तर आज आज तुम्ही लातूर शहर विधानसभेचे मतदारसंघ मतदार आहात.
जी.
लातूर जिल्ह्यामध्ये बरेच तुमचे भटके विमुक्त जे जातीचे म्हणजे वडार समाज आहे लातूर शहरामध्ये.
हो आहे, खूप खूप समाज आहे. हो
आता हे लातूर शहर विधानसभा, लातूर ग्रामीण, औसा असेल, या ठिकाणी जे काय उमेदवार जे आहेत, मग तुम्ही महायुतीच्याच उमेदवारांना मतदान करा म्हणून असं आवाहन केले का?
हो पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात करतोय आणि त्याच्यात तर माझा लातूर लातूर ग्रामीण, औसा असेल, निलंगा असेल, सर्वत्रच आम्ही महायुतीचा.
बरं सर. अरे लातूर शहर विधानसभेच्या संदर्भात मध्ये बोला तर खूप चर्चेचा विषय झालेला आहे.
हो
गेली पंधरा वर्ष अमित देशमुख या ठिकाणी ते प्रतिनिधित्व करतात, पण त्याच्याही संदर्भात बरंचसं काय म्हणजे मतदार सहित आपल्या राजकीय लोकांचा काही म्हणजे म्हणजे विरोध आहे असं दिसून येते बोलण्यावरून.
बरोबर. बरोबर हो.
काय म्हणजे तुमची काय भूमिका आहे? लातूर शहर, लातूर ग्रामीणमधून काँग्रेसची सीट येईल का उमेदवार?
नाही, ह्यावेळेस बदल.
काय न बदल होण्याचं कारण काय?
अहो पंधरा वर्ष झालं साहेब, विलासरावजी असतानाचा काळ वेगळा होता, ते लोकात मिसळत होते.
हं. हं. हं, हं.
लो आपण कितीदा तरी त्यांना असं डायरेक्ट बोलत होतो, बोल रस्त्यावर गाडी बघून थांबवायची साहेब, तसा प्रकारच राहिला नाही आता.
हं. हं. अच्छा,
आणि मूळ समस्या आहे लातूरची की ते आम्हाला भेटत नाहीत.
बरं बरं.
सर्वसामान्यांची तक्रार आहे.
हं, हं.
देशमुख दोन्ही भाऊ तिन्ही भाऊ सहजासहजी भेटत नाहीत.
हं.
समस्या कोणाकडे मांडायच्या?
हं.
आज जे असल्या महायुतीच्या सरकारमध्ये लातूरला बघितली अवस्था आपण,
हं. हं.
लातूरच्या बाहेर जावा हरमूळला रस्ता नाही, खंडापूरला जावा रस्ता नाही, वासनगावला जावा रस्ता नाही. म्हणजे इथल्या स्थानिक आमदाराचं दुर्लक्ष आहे.
ठीक आहे. आता ही पंधरा वर्षामध्ये त्यांनी काय काम केलं आहे, आपणच म्हणजे वारंवार निवडून दिलेलं आहे, आपणच मतदान केलेलं आहे.
हो हो
पण आज घडीला जे काय भारतीय जनता पक्षाचा जे उमेदवार आहे डॉक्टर अर्चना चाकूरकर, म्हणजे पाटील चाकूरकर, हा उमेदवार एका रात्रीतून भाजपमध्ये आला.
हो हो चकूर
भारतीय जनता पक्षाचे काही जुने तुमच्यासारखे म्हणजे सपोर्टेड माणसं तुमच्यावर अन्याय केला असं त्यांचंही देखील म्हणणं आहे, म्हणजे त्या लोकांचं. मग एक दहा दिवसामध्ये असं येणं आणि भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर या अशा पद्धतीनं अन्याय होतोय, मग भाजपचे आणि तुमच्यासारखे लोक त्या अर्चना पाटलांना निवडून देतील, मतदान करतील का?
बिलकुल हा अन्याय नाही आहे, हा उलटा आम्हाला आनंद उत्सव मानायचं एक मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, बावनकुळे साहेबांनी संधी दिली लातूरला.
कसं कसं? हां. हं.
आमचं नेतृत्वच पंधरा वर्षात होऊ दिलं नाही इथं.
हं.
लक्षात आलं का साहेब?
उमेदवार काँग्रेसच्या.
हां, भाजपचे आमच्या जुन्या लोकांना आम्ही कुठं जायचं हा प्रश्न होता.
हं. हं.
त्याच्यामुळे अर्चनाताई पर्याय आहेत, खूप मोठा पर्याय निर्माण झाला आहे, आम्हाला आधार झाला आहे.
अच्छा, बरं आहे. हे जुन्या भाजपचे जे काही आयुष्य गेले त्याच्यात नव्हते का?
बिलकुल बिलकुल कोणा आयुष्य गेलं याला अर्थ नाही साहेब.
म्हणजे पण होते का नाही म्हणजे मला असं, मग त्यांना का नाही तिकीट दिलं, मग यांना कसं, अशी चर्चा आपले काय?
होते ना, पण त्या चर्चा आहे, मान्य आहे मला, पण त्याही लोकांवर अन्याय.
हं.
परंतु हे आमचा अन्याय सर्वात मोठा की आमचे कामं होत नाहीत.
हं.
आज अर्चनाताई आल्या आहेत, कामं होतील. आज अभिमन्यू पवारसाहेब, आज संभाजीराव तिथं आहेत, तर त्या लोकांचं कामाची अडचणच नाही त्या मतदारसंघात.
बघा मला सांगा, आज बघा तुम्ही
आज लातूरमध्ये भाजपचा उमेदवार आमचा निवडून येत नाही तर कामच होत नाही. आज एक पर्याय निर्माण झाला आहे लातूरला.
संभाजी पाटील होते ना अडीच वर्षे,
नाही नाही, पण ते निलंगा मतदारसंघात आहे.
नाही नाही पालकमंत्री होते. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रात सरकार आहे. मग आज एक एक स्थानिक इथला विचार जर केला तर कामच जर करायचे असतील, करून घ्यायचे असतील, करून जर घ्यायचे असले तरी तुमचं सरकार दोन्हीकडे होतं, म्हणजे स्थानिक विकास आपल्या ह्या विधानसभेचा.
हो, नाही तरी केलेत ना. बरोबर, हो
म्हणून माझं काय म्हणणं किंवा लोकांचं, पक्षातल्या तुमच्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्यावर काय अन्याय झालेला आहे.
नाही, मला वाटत नाही साहेब तसं.
तर आज जर काम तर तुमचे रुकणार नव्हते राज्यात केंद्रात सरकार असताना.
नाही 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 स्थानिक आमदारांकडं बरंचसं काम असतं, हे आपण नगरपालिकेत असताना आपल्याला ज माहिती आहे.
हो ना, अडीच वर्ष दोन आय
कारण इथला नाही, एक सांगतो, आपल्या महापालिकेचा निधी निलंगेकर साहेबांनी किंवा अभिमन्यू पवारांनी मागायचा प्रश्नच येत नाही.
ठीक आहे, आता मान्य आहे.
आपला प्रतिनिधीनं तिथं मागावं लागतं.
आता मला
तुम्हाला सांगतो एक साहेब गोष्ट, परवा मुख्यमंत्री कार्यालयाला आम्ही बसलो होतो, काय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही तिथल्या एका अधिकाऱ्यानं मोठ्या सांगितलं की सर्व मुख्यमंत्री एवढे फास्ट आहेत, अजित पवार साहेब आहेत, फडणवीस साहेब, तुमचे लातूरचे लोकच येत नाहीत मागणी करायला काय. आणि तुम्हाला माहिती आहे शासन कसं आहे, मागं लागल्याशिवाय कामं होत नाहीत, मागणी सारखं करावं लागते.
धोत्रे सर, हे आपण भाषण आपण करून नाही चालणार, तुम्ही खूप जाणकार आहात.
हो.
आज लातूर शहर महानगरपालिकेवर दोन ते अडीच वर्षे झालं प्रशासक आहे.
हो.
गिरीश महाजन पालकमंत्री आहेत, महा जिल्हा परिषदवर प्रशासक आहे, सर्व गोष्टीवर प्रशासक आहे, सर्व शासनाच्या म्हणजे सर्व मंत्रालयातून direct I S I class one अधिकारी ह्यांच्या मार्फत काम, लोकप्रतिनिधी नाही.
हो. हो. बरोबर.
मग तुमचं तिथं सरकार आहे, तुमचे लोक आहेत, मग काम दोन वर्षात तरी काही झालंय का? दोन अडीच वर्षात तरी
मग आम्हाला हेच म्हणायचे आहे साहेब, जर लातूरचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी दोन्ही आमदार जर सातत्याने मागं राहिले असते तर ही वेळ आली नसती आज. ह्या आमचा आरोप आहे, लातूरचे दोन्ही देशमुख साहेब यांचं काम अजिबात नाही. त्यांनी पाठपुरावा करायला, त्यांनी सांगायला पाहिजे मुख्यमंत्री, अधिकारी, सेक्रेटरींना, त्यांचं तिथं पाठपुरावाच नाही तर कसं येणार मी. आणि आज कसं आहे, सरकार म्हणजे काय फास्ट चालणारं सरकार नसतं कुठलंही, त्याच्या मागं लागावंच लागतं.
तुम्ही पाहिजे का नसते? नाही, ते झालं. चला ठीक आहे, खूप छान आपण आव्हान केलेलं आहे. आपण अनेक वर्षापासून काम करतात. आदरणीय दिलीपजी धोत्रे साहेब यांच्या बाबतीमध्ये खूप म्हणजे एक म्हणजे रस्त्यावरचा कार्यकर्ता आणि गोरगरिबांना न्याय देणारा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी संबोधतो आणि आहे त्यांचे कामं करण्याचे. एकंदर यांच्या मा मा म्हणण्यानुसार नक्की त्यांचे उमेदवार, त्यांचं सरकार, त्यांचं ऐकणारं सरकार ह्या राज्यामध्ये येईल अशी अपेक्षा करून आपण आलात. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर.